फलटण नगरपालिका <clears throat> निवडणुकीच्या शिवसेना आणि मित्रपक्ष आणि उपस्थित जे सर्व या आघाडीच्या पॅनलमध्ये उमेदवार आहेत त्या सर्वांच्या प्रचार शुभारंभाच्यासाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली हे बरं आहे, ज्यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून ही निवडणूक आपण लढवतोय ते आपले उमेदवार श्रीमंत ॲडव्होकेट अनिकेत राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजू बाबा, श्रीमंत पिट्टू बाबा, श्रीमंत शिवांजली राजे वहिनीसाहेब, आमचे सहकारी जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख सन्माननीय शरदजी कनशे, जिल्हा प्रमुख चंद्रकांतजी जाधव, महिला जिल्हा प्रमुख सौभाग्यवती शारदा जाधव, अमोल निंबाळकर, विराज खराडे, काय देऊ, सचिन बेडके, इतर सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे शिवसेना राजेगट आणि शिवसेना असे एकत्र या निवडणुकीसाठी आपण आलेले सर्व फलटणवासीय, माध्यमांचे सर्व प्रतिनिधी, उपस्थित माझ्या सर्व मायमाता माऊली, माता भगिनी, युवा तरुण सहकारी कार्यकर्ते, सन्माननीय बंधू आणि भगिनीनो, सर्वप्रथम थोडी दिलगिरी व्यक्त करतो. मला एक अर्धा पाऊण तास उशीर झाला, त्याचं कारण कालपासून आपण जिल्ह्यामध्ये जिथं शिवसेना निवडणुका लढते तिथल्या प्रचारांचा शुभारंभ केलेला आहे. काल मलकापूरचा केला, कराडचा केला, आज फलटणचा आहे. आणि जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे सुपुत्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जसं माननीय पिट्टू बाबा म्हटले की आम्ही तुम्हाला घाटाच्या वरचा भाग भगवा करून दाखवू, तो भगवा करण्यासाठी सामान्यातल्या सामान्य शिवसैनिकापासून ते शिवसेनेच्या सर्व आमदार, खासदार, मंत्री, नेते, उपनेत्यांपासून सगळेजण या ठिकाणी या विचारानं प्रेरित होऊन आपण या ठिकाणी काम करतोय. थोडंसं सुरुवातीला बोललं पाहिजे, मला समाधान वाटलं फलटणच्या राजपरिवारानं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला. मी संजू बाबा आवर्जून सांगेन आपल्याला की आदरणीय शिंदे साहेबांचं नेतृत्व आता जसं जसं तुम्ही संपर्कात याल, जसं जसं जवळनं आदरणीय शिंदे साहेबांची कामाची पद्धत तुम्ही पाहाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की खूप मोठ्या मनाचा, दिलदार वृत्तीचा आणि आपल्याबरोबर काम करणाऱ्या सामान्यातल्या सामान्य माणसासाठी वेळ प्रसंगी वाटेल ते पणाला लावणारा असा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपाचा नेता आहे. बाबा, मंत्रीपद सहज मिळत नाहीत.
आम्ही 2019ला तिसरी टर्म होती माझी, महायुतीतनं आम्ही निवडून आलो. आम्ही म्हणत होतो महायुती करा, नाही झाली, महाविकास आघाडी झाली, समजा आमची इच्छा नव्हती पण झाली. आणि राज्यमंत्री गृह खात्याचा त्या मंत्रिमंडळामध्ये मी झालो. हे उदाहरण का सांगतोय बाबा तुम्हाला आणि सगळ्या फलटणवासियांना? आम्ही घुटमळत होतो, जीव घुसमळत होता 2 वर्ष त्या महाविकास आघाडीमध्ये. आमचं काय मन लागत नव्हतं, काम करावंसं वाटत नव्हतं. सारखं शिंदे साहेबांना आम्ही म्हणायचो, आम्ही एक 25-30 आमदार शिवसेनेचे, की साहेब हे काय बरोबर नाही चाललेलं, काहीतरी वेगळी भूमिका आपण घेऊया. आणि मग साहेबांनी योग्य वेळी काही भूमिका मनामध्ये घेतली आणि आमच्यासारख्या जवळच्या सहकाऱ्यांना निर्णय करण्यापूर्वीचा अंतिम आमच्या सगळ्यांचं म्हणणं विचारलं. बाबा आम्ही 9 मंत्री होतो, पैकी दोघं का तिघं सोडली तर 7 जण आम्ही मंत्रीपद सोडून शिंदे साहेबांच्या बरोबर गुवाहाटीला गेलो. शरदराव, माणसं मंत्रीपद मिळवायसाठी इकडून तिकडे जातात, आम्ही असणारी मंत्रीपद सोडली आणि शिंदे साहेबांच्या बरोबर गेलो. का गेलो? तुम्हाला फलटणवासियांना सुद्धा अनुभव येईल की तेवढं जीवाला जीव देणारा नेता हा एकनाथजी शिंदे साहेब, आणि तो तुमच्या पाठीमागे आहे. आता साहेब 28 तारखेला इथं सभा घ्यायसाठी येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला 28 तारखेला फलटणकरांना काय हवंय, फलटणचा पुढच्या 5 वर्षाचा अनिकेत राजेंच्या नेतृत्वाखाली काय रोडमॅप करायचा आहे. आणि दहशत दहशत कोणतर ऐकलो मगाशी मी आल्यानंतर बोलत होतो, शिवसेने पुढं आणि ह्याच्या पुढं नाही काय दहशत चालत आमच्या पुढं, उलटी आमची दहशत असती. पण आता मंत्री झाल्यापासून आम्हाला साहेबांनी सांगितले दमाने घ्या जरा, म्हणले तुम्ही मंत्री आहे, तुम्हाला ती आरेतुरेची भाषा आरेकारेची भाषा शोभत नाही शंभूराज, म्हणले मंत्र्यासारखं वागा जरा. पण शेवटी त्याला पण बाबा काहीतरी संयम असतो, काहीतरी मर्यादा असतात. मग सदा ठराविक मर्यादा संपल्या का शेवटी मगाशी कुणीतरी एका दुर्दैवी प्रसंगाचा महिन्यापूर्वी घडलेल्या फलटणमधल्या उल्लेख केला, अत्यंत दुर्दैवी ती घटना आहे. त्या घटनेमध्ये पहिल्या दिवशीपासनं आम्ही सगळं वर्तमानपत्रात बघतोय, माध्यमांमध्ये बघतोय, दुर्दैवी आहे, त्याची चौकशी सुरू आहे, SIT नेमलेली आहे. सरकारची भूमिका आता सरकार त्याच्यामध्ये कडक भूमिका घेण्याचा निर्णय घेतलाय. पण शिवसेना म्हणून या प्रकरणामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला सांगतो, एक न एक माणूस जो थेट प्रत्यक्ष अप्रत्यक्ष याच्यात सहभागी आहे त्याला त्यात गोवल्याशिवाय, त्याला त्यात पकडल्याशिवाय ही शिवसेना या ठिकाणी शांत बसणार नाही.
कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा बिचाऱ्या त्या माय माऊलीला एवढं हतबल होऊन ते कृत्य करायला ज्यानं कोणी लावलं असेल, मी कोणाचं नाव घेणार नाही, कोणाकडे उंगली निदर्श करणार नाही, शेवटी पोलीस तपासामध्ये सगळे येणार आहे. आणि आता पोलिसांचा तपास SID कडे गेलेला आहे, स्टेट म्हणजे विशेष तपास पथकाकडे गेलेला आहे. विशेष तपास पथक ह्या सगळ्या गोष्टीवरती लक्ष ठेवल. आणि पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचा, शेवटी आता आचारसंहिता निवडणुकांच्या आहे, ठीक आहे, आचारसंहिता महिन्या 2 महिन्यात संपल. आचारसंहिता संपल्यानंतर तुम्हाला फलटणवासियांना मी शब्द देतो, या प्रकरणातल्या प्रत्येक दोषीला कडक शासन झाल्याशिवाय पालकमंत्री म्हणून हा शंभूराज देसाई सुद्धा शांत बसणार नाही. आता राहिला प्रश्न फलटणच्या विकासाचा. काय झालंय बाबा, तुम्ही 15 दिवसापूर्वी महिन्यापूर्वी निर्णय घेतला, थोडंसं आधी निर्णय घेतला असता तर मग जिल्हा नियोजन मधले बाकीचे निधी वगैरे फलटणला जरा अधिक देण्याची माझ्या हातात संधी होती. आम्ही सगळे निवडणुकीच्या अगोदर, विराज तुला दिला का नाही, पिंट्या तुला दिला का नाही, सगळ्या आमच्या जुन्या लोकांना नवं असताना दिला, बळबळ घ्या काय पाहिजे निधी तुम्हाला, सगळ्यांना दिला. त्यामुळे ठीक आहे, अजून सुद्धा आपल्या हातात आहे, तुम्हाला त्याची चिंता. आणि सगळ्यात महत्वाचं बाबा, नगरपालिका येतात नगर विकास खात्याच्या आधी अखत्यारीखाली, आणि अख्खं नगर विकास खात्याच 28 तारखेला येतं इथं. त्याच्यामुळे काय मागायची ती आधी तयार ठेवा आणि पाठपुरावा फक्त मला करायला सांगा की आम्ही हे दिलंय, आम्ही काय मुंबईला येणार नाही, तुम्ही शंभूराजे मुंबईला असता, पुढल्या वेळी गेला की ह्याचे आदेश काढून तेवढे मुंबईतनं आणा आणि ह्यांना जरा मुंबईला पाठवायला सुरुवात करा परत. हे पुन्हा पडल्यापासून मुंबईला याचे बंद झाले दीपकराव. त्यांना मागं सुद्धा मी म्हणलं असं कराय नसतं म्हणलं, आम्ही बी एकदा पडलो होतो, पण पडलो म्हणून मुंबई सोडली नाही. मतदारसंघ सोडू नका पहिला आणि मग मुंबई. पण अशी कामं करायसाठी मुंबईला आलं पाहिजे, पाठपुरावा केला पाहिजे. शिंदे साहेब, आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बाबा पिट्टू बाबा, वकील साहेब, अनिकेत राजे, तुम्ही सहज कराडची माहिती घ्या. मेहरबान राजेंद्र यादवाने 2 वर्षापूर्वी निर्णय घेतला आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचा. ह्या 2 वर्षात साहेबांनी नगर विकास खात्यातनं आणि मी जिल्हा नियोजनमधनं 300 कोटी रुपयाची कामं कराड नगरपालिकेमध्ये दिली. 300 कोटी रुपये. आमचे संपर्क प्रमुख वरचे 50 वाढवतायत म्हणजे 350 कोटीची दिली. 300 कोटीची कामं नगर विकास विभागातनं आणि आपल्या जिल्हा नियोजनच्या नगर उत्थानमधनं आपण कराडमध्ये दिली. आज त्या विकास कामांच्या जोरावर कालची जर रॅली बघितली असती आपण कराडमधली, वार्डा वार्डामध्ये जेव्हा आमची पदे रॅली चालली होती, लोकांनी हार घालून सांगितलं, साहेब हिथलं गटर तुम्ही दिले, हिथले अंडरग्राऊंड केबल तुम्ही दिल्या, हिथले स्ट्रीट लाईट तुम्ही दिलेत, हिथलं कॉन्क्रीटकरण तुम्ही दिले. हे काल पदयात्रेमध्ये आम्ही फिरत असताना वार्डा वार्डातल्या लोकांनी, महिलांनी तिथं आम्हाला हार घालून सांगितलं. ही काम करण्याची पद्धत शिवसेनेचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारी शिवसेनेची ही काम करण्याची पद्धत आहे. त्यामुळे मी एवढंच सांगेन की आता थोडंसं या नगरपालिकेच्या निवडणुकीला आता राजे गटाला निवडणुकीचे डावपेच आमच्यासारख्या नवख्या माणसांना सांगणं योग्य नाही, कारण तुमच्या घरात चौथी पिढी असेल आता अनिकेत राजेंच्या रूपानं. चौथी पिढी राजकारणामध्ये या ठिकाणी काम करते. श्रीमंत मालोजी राजेंच्या नंतर श्रीमंत शिवाजी राजे, नंतर श्रीमंत रामराजे, आता श्रीमंत पिट्टूबाबा, संजूबाबा आणि आता अनिकेत राजे. मग एवढी परंपरा लोकांची सेवा करण्याची, लोकांची कामं करण्याची ज्या परिवारामध्ये आहे, त्यांनी निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये विकास फलटणमधलं आणि निर्भयपणानं फलटणकरांना जगता यावं, फलटणकरांना निर्भयपणानं या ठिकाणी काम करता यावं, अशा पद्धतीचं मोकळं आणि निर्मळ वातावरण फलटणमध्ये, फलटण शहरामध्ये, फलटण तालुक्यामध्ये निश्चितपणे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे हातात हात घालून उभा करू, एवढाच विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. आणि प्रत्येक उमेदवाराला निश्चितपणानं आजपासून आपण जिथं धनुष्यबाणाचं वार्डात चिन्ह असेल तिथं धनुष्यबाण, जिथं दुसरं चिन्ह असेल तिथं आपण या पॅनलमध्ये घेतलेलं ते चिन्ह असेल, ते सगळे एकत्र त्या चिन्हांचा प्रचार आपापल्या प्रभागामध्ये, वॉर्डामध्ये आपण करावा. आणि एक फलटणकरांनी लक्षात ठेवा, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवतो आहोत, त्यामुळं त्यांच्या नावाला साजेल असाच दणदणीत विजय या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना मिळवायचा आहे. आणि तो मिळवण्यासाठी हा पालकमंत्री पूर्ण ताकदीनं तुमच्या कुटुंबातला, फलटणमधला तुमचा एक सहकारी म्हणून कायम तुमच्या पाठीशी राहील, एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.